हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत snacks recipe, ते पण पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी, कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी इंग्रेडियंट्समध्ये मस्त अशी कुरकुरीत snacks recipe म्हणून तयार होणार आहे. आणि जर तुमच्या घरी पाहुणे येत असतील ऐन वेळेवर न कळवता, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी मस्त आहे. कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये मस्त असा स्नॅक्स बनवून तयार होतो चहासोबत सर्व करण्याकरिता. तर सगळ्यात आधी तर आपण बनवणार आहोत potato bites. त्यासाठी आपल्याला थोडेसे इंग्रेडियंट्स लागणार आहे. त्यासाठी इथे मी दोन मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे मी पाच ते सहा लसणाच्या कळ्यासुद्धा एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत. त्यानंतर एक मूठभर इतकी कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला एकदम बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर चिरून झाली आहे, मिरची चिरून झालेली आहे, त्यासोबत लसूण सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता एक सिंपलसा आपल्याला तडका बनवायचा आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल ॲड करायचं आहे, अर्धा चमचा जिरं ॲड करायचं आहे, हिरवी मिरची ॲड करायची आहे, बारीक चिरलेली लसूण ॲड करायची आहे. थोडंसं परतून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये हे सगळं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचाभर पांढरी तीळ ॲड करायची आहे, अर्धा चमचा इतकी इतकं चिली फ्लेक्स ॲड करायचं आहे. त्यानंतर त्याला सुद्धा थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं. बघा छान एक मिनिटापर्यंत परतून घेतलेला आहे आणि व्यवस्थित लसूण भाजलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दीड कप इतकं पाणी ॲड करायचं आहे, कारण एक कप इतकं मी रवा घेणार आहे. इथे मी मोठा रवा वापरलेला आहे, त्यासाठी पाणी थोडंसं जास्त वापरला आहे. तुम्ही मोठा रवा घेत असाल तर पाणी जास्त ॲड करा आणि बारीक रवा घेत असाल तर पाणी थोडंसं कमी ॲड करा. तर एका कपाला दीड कप इतकं पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे, पाव चमचा काळी मिरीचं पावडर ॲड करायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याला बॉईल करायचं आहे, म्हणजे उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये रवा ॲड करायचा आहे. तर इथे तुम्ही कोणताही रवा वापरू शकता, बारीक असो किंवा मोठा असो, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे तो रवा वापरला तरी चालेल. इथे मी जो रेग्युलर मोठा रवा, उपम्याचा रवा असतो की नाही, तोच रवा वापरलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला कंटिन्यूस याला ढवळत जायचं आणि रवा टाकून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. आणि छान याला थोडासा दोन तीन मिनिटापर्यंत मिक्स करून घ्यायचं. गॅस इथे मी कमी करून घेतलेला आहे पूर्ण आणि व्यवस्थित याला ढवळून घेतलेला आहे. आता याच्यावर एक झाकण लावायचं आहे आणि दोन तीन मिनिटांसाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे हा जो रवा आहे तो पूर्ण याच्यातला पाणी शोषून घेईल आणि एकदम सॉफ्ट असा उपम्यासारखा रवा इथे तयार होईल. तर इथे मी झाकण लावलेलं आहे, दोन तीन मिनिटांसाठी वाफवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम उपम्यासारखा याचा टेक्स्चर आलेला आहे, पण थोडासा इथे चिकट आहे. तर अशाच पद्धतीचा आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे, एकदम मोकळा पण शिजवायचं नाही. जर एकदमच मोकळा झाला तर बाइंडिंग येणार नाही. तर छानपैकी इथे रवा शिजून तयार झालेला आहे, उपमा शिजून तयार झालेला आहे. तर आता एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आणि आता याला थोडंसं स्पॅच्युलाने छान असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे याला ना एक सॉफ्टपणा येईल अशा पद्धतीने मॅश करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं सॉफ्ट झालेलं आहे, छान बाइंडिंग येईल तेवढं सॉफ्ट आहे हा रवा. आता याच्यामध्ये आपल्याला दोन उकडलेले बटाटे ॲड करायचे आहेत. माझ्याकडे दोनच होते म्हणून इथे मी दोनच वापरलेत, पण तुमच्याकडे जर जास्तीचे बटाटे असतील ना तर तुम्ही ते थोडेसे जास्त ॲड करा, त्याच्याने चव खूप छान लागते. आणि त्यानंतर इथे भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि आता आपल्याला हे सगळं हाताने व्यवस्थित मॅश करून एक डो तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण पिठाला मळतो की नाही तशाच पद्धतीने पीठ सुरल्यासारखं याला व्यवस्थित हाताने सॉफ्ट करायचं आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला याचा रोल तयार करू ना त्यावेळेला छान असे रोल तयार होतील. तर आपला बॅटर इथे तयार झालेला आहे. मी एकदम सॉफ्ट करून घेतलेला आहे हाताने त्याला, तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता लगेच आपण त्याचे रोल्स तयार करून घेऊया. तर इथे मी जो आपण हा बॅटर तयार केलेला आहे त्याच्यातले दोन पोर्शनमध्ये डिवाइड करून घेतलेले, कारण एका वेळेला एवढे मोठे रोल तयार होणार नाही, त्यासाठी आपण थोडे थोडे करून रोल तयार करून घेऊया. तर काही नाही, सिंपल सिलेंडर शेपमध्ये याला अशा पद्धतीने रोल रोल करून घ्यायचा आहे आणि एका साईडने कट करत जायचं, एका साईडने रोल करत जायचं आणि जेवढे रोल आपण मोठे तयार करू शकतो त्या पद्धतीने करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने खूप जास्त जाड पण ठेवायचं नाही आणि खूपच जास्त पातळ पण करायचं नाही. छान असे मीडियम साईजचे आपल्याला इथे रोल तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे रोल्स इथे मी तयार केलेले आहेत. एकदम सिंपल आहे, जसा व्हिडिओ दाखवला आहे तशाच पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर वरून थोडंसं इथे मी कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं आहे, म्हणजे हे चिकटणार नाही किंवा तेलामध्ये टाकल्यानंतर फुटणार नाही त्याच्यासाठी लावून घेतलेलं आहे. आणि हाताला पण थोडेसे चिकटत होते त्यासाठी चाकूला पण चिपकणार नाही त्यासाठी ते मी लावून घेतलं आहे, थोडंसं वरून स्प्रिंकल केलेलं आहे. आता एका साईजमध्ये आपल्याला हे सगळे कट कट करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि कट करून झाल्यानंतर ना थोडंसं त्याला हाताने शेप द्यायचं बघा अशा पद्धतीने छान असा शेप द्यायचा आहे. थोडंसं हात वरून फिरवलं की छान त्याला शेप येतो अशा पद्धतीने. आणि असेच करून आपल्याला सगळे बाईट्स हे तयार करून घ्यायचे आहेत. अजून एक करून दाखवते मी तुम्हाला. बघा अशा पद्धतीने थोडंसं दोन्ही साईडनी सॉफ्ट करून घ्यायचं आहे, प्लेन करून घ्यायचं आहे. आणि असेच एक एक करून ते मी सगळे हे potato bites तयार करून घेतलेले आहेत. आता याच्यावरून थोडंसं मी कॉर्नफ्लॉवर स्प्रिंकल करणार आहे, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर फुटणार नाही. भरपूर वेळ फुटण्याचे पण चान्सेस असतात, म्हणून हे फुटावं नाही म्हणून मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आणि आता लगेच फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये छान असा तेल गरम करून घेतलेलं आहे. तर इथे बघा तेल गरम करत असताना तेल छान कडकडीत गरम करा, एकदम धुवेदार नाही पण छान कडकडीत गरम तेल करून घ्या. त्यानंतर ना टाकत असताना गॅसची फ्लेम फुल ठेवा, थोडीशी त्याच्यावरून एक लेअर येईपर्यंत गॅस फुल ठेवा. त्यानंतर मीडियम गॅसवर छान असा गोल्डन कलर येईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. नाहीतर हे तेलामध्ये टाकल्यानंतर तेल जर थंड राहिलं तर हे फुटण्याचे चान्सेस असतात आणि तेल तर खराब होतोच, पण हे सगळे सुद्धा खराब होतात. त्यासाठी गॅस मात्र फुल ठेवा टाकत असताना. तर पहिली बॅच तळून झालेली आहे. दुसऱ्या बॅचच्या वेळेस छान कडकडीत तेल गरम होता.
त्यासाठी ते मी गॅस फुल केलेला नाही आहे आणि बघू शकता ते मी मध्येच गॅस फुल केलेला आहे. थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी होतं सगळे टाकून झाल्यानंतर, म्हणून बघा इथे मी फुल केलं. थोडंसं लेअर येऊ दिली एक, त्यानंतर गॅस कमी केलं आणि मीडियम गॅसवर छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतले आहेत. ही आपली दुसरी बॅच पण फ्राय करून झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे हे बाईट्स तयार करून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता तुम्ही, मी पूर्णपणे इथे फ्राय करून घेतलेले आहेत. अशाच एकदम सिंपल पद्धतीने फक्त तेलात तळत असताना थोडंसं लक्षात ठेवा, फुल गॅसवर टाका, त्यानंतर मीडियम गॅसवर आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असे करारे कुरकुरीत असे potato bites इथे तयार झाले. ते फोडून दाखवते बघा किती क्रिस्पी तयार झालेत, मधून एकदम सॉफ्ट आहेत, बाहेरून करारे आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.